नमस्कार. आजची ऍक्टिव्हिटी बोटांच्या हालचालीवर गाणे. आज आपल्याला आपल्या बोटांची नावं समजणार आहे. हा आहे अंगठा, ही आहे तर्जनी, हा आहे मध्य बोट, अनामिका आणि करंगळी. चला मग आपण गाणं सुरू करूया. अंगठा नाचू शकतो, अंगठा गाऊ शकतो, अंगठा नाचू शकतो, अंगठा गाऊ शकतो. तो हसत हसत वर जातो, तो हसत हसत खाली येतो, तो हसत हसत वर जातो, तो हसत हसत खाली येतो. तो सगळ्यांसोबत टाळ्या वाजवतो, सगळ्यांसोबत टाळ्या वाजवतो. तर्जनी नाचू शकते, तर्जनी गाऊ शकते, तर्जनी गाऊ शकतो, तर्जनी नाचू शकते. ती हसत हसत वर जाते, ती हसत हसत खाली येते, ती हसत हसत वर जाते, ती हसत हसत खाली येते. ती सगळ्यांसोबत टाळ्या वाजवते, ती सगळ्यांसोबत टाळ्या वाजवते. मध्य बोट नाचू शकतो, मध्य बोट गाऊ शकतो, मध्य बोट नाचू शकतो, मध्य बोट गाऊ शकतो. तो हसत हसत वर जातो, तो हसत हसत खाली येतो, हसत हसत वर जातो, तो हसत हसत खाली येतो. तो सगळ्यांसोबत टाळ्या वाजवतो, तो सगळ्यांसोबत टाळ्या वाजवतो. पण अनामिका नाचू नाही शकत, अनामिका गाऊ पण नाही शकत, अनामिका नाचत नाचत हसत वर नाही जाऊ शकत आणि अनामिका खाली पण नाही येऊ शकत. पण करंगळी नाचू शकते, करंगळी गाऊ शकते, करंगळी नाचू शकते, करंगळी गाऊ शकते. ती हसत हसत वर जाते, ती हसत हसत खाली येते, ती हसत हसत वर जाते, ती हसत हसत खाली येते. ती सगळ्यांसोबत टाळ्या वाजवू शकते, सगळ्यांसोबत टाळ्या वाजवू शकते. सगळी बोटं नाचू शकतात, सगळी बोटं गाऊ शकतात, सगळी बोटं नाचू शकतात, सगळी बोटं गाऊ शकतात. ती हसत हसत वर जातात, ते हसत हसत खाली येतात, ते हसत हसत वर जातात, ते हसत हसत खाली येतात. ते सगळे मिळून टाळ्या वाजवतात, ते सगळे मिळून टाळ्या वाजवतात. पाहिला किती छान गाणं आहे ना? तुम्ही असंच गाणं घरी गायचं आहे. गाताना फोटोज आणि व्हिडिओज काढून मला पाठवायचे आहे.